2 महिन्यापूर्वी कंपनीने बंद केलं होतं. संबंधित कामगार आमचे नेते सुधाकर घारे यांना जाऊन भेटल्यानंतर आम्ही या कामगारांचा विषय हाताळण्याची सुरुवात केली. त्यासाठी स्थानिक PI Pawar साहेब असतील, कंपनी प्रशासनाचे कदम साहेब असतील, आज विजय साहेब, स्थानिक सरपंच आम शरदभाई, बाकी सर्व प्रमुख कार्यकर्ते मिळून आम्ही कंपनीची चर्चा केली. त्यासाठी आम्हाला तटकरे साहेबांनी, आदिताईंनी मदत केली. कंपनीबरोबर चर्चा करत असताना कंपनीला आम्ही सांगितलं का आमच्या कामगार गेले 22 वर्ष आपल्या कंपनीत काम करतायत, अशा पद्धतीने कामावर काढणं हे चुकीचं आहे. तटकरे साहेबांनी कंपनीचे प्रतिनिधी भाईजाब यांच्यावर चर्चा केली युनियन प्रतिनिधीशी आणि त्यातून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं कंपनीने आणि लवकरच हे 16 कामगारांना कंपनीच्या पेरोलवरती कायमस्वरूपी कामावरती घेणार आहेत. त्याबद्दल कंपनी व्यवस्थापनाचे मी व माझे सर्व सहकारी धन्यवाद. हा जो प्रश्न आहे कामगारांचा उपोषणाचा प्रश्न, कामगार उपोषण करणार नाहीत आणि कंपनीची ज्याप्रमाणे अटी शर्ती आहेत त्या मान्य करून कंपनीला सहकार्य करण्याचे 16 कामगारांनी मान्य केलेलं आहे.
आणखी एक प्रश्न होता, यांना युनियनमध्ये घेणार आहात की कंपनी कायमस्वरूपी कामावर घेणार आहे? त्या संदर्भात काय बोलणं झालं का?
या ठिकाणी भाईसाहेब यांची युनियन आहे आणि त्या युनियनचे सदस्य आमचे 16 कामगार होणार आहेत आणि जे काय त्यांचे कोर्टाचे विषय असतील किंवा इतर युनियनचे सदस्य असतील त्याचा राजीनामा देऊन ते यांच्या युनियनचं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे.
Thank you.